सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव तालुक्यातील कोलगे येथे गणेशोत्सवानिमित्त नवक्रांती गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीनं विविध कार्यक्रमाचे आयोजन. तासगाव तालुक्यातील नवक्रांती गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीनं दरवर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. विविध प्रकारचे उपक्रम आयोजित केले जातात. यामध्ये प्रामुख्याने शालेय विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप, वृक्ष लागवड असे बरेच उपक्रम राबवले जातात. यावर्षी नवक्रांती गणेशोत्सव मंडळ कोलगे यांच्या वतीनं महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. विविध क्षेत्रातील मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले यांनी या महाप्रसादाचा आस्वाद घेतला.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.